ahmedabad मध्ये झालेल्या air india च्या विमान अपघाताने अजूनही संपूर्ण देश हादरवून सोडला आहे. कारण या अपघातात 241 प्रवाशांचा दुर्दैवी मृत्यू झाला तर एक प्रवासी सुदैवानं बचावला. यात महत्त्वाचं म्हणजे या अपघात झालेल्या विमानात gujarat चे माजी मुख्यमंत्री vijay rupani हे देखील होते, ज्यात त्यांचं दुःखद निधन झालं. vijay rupani यांच्या निधनानं gujarat भाजपचं मोठं नुकसान झालं आहे. तसेच आता विमान अपघातात हिरावलेल्या भारतीय राजकीय नेत्यांच्या यादीत रूपाणी यांचं नाव सामील झालं आहे. तर आता आपण आत्तापर्यंत विमान अपघातात कोणकोणत्या राजकीय नेत्यांनी आपले प्राण गमावले आहेत याबाबत जाणून घेणार आहोत. तर या यादीत सगळ्यात पहिलं नाव येतं ते sanjay gandhi यांचं. भारताच्या माजी पंतप्रधान indira gandhi यांचे पुत्र sanjay gandhi यांचा विमान अपघातात मृत्यू झाला होता. sanjay gandhi यांना विमान चालवण्याची खूप आवड होती. तर 23 जून 1980 रोजी sanjay gandhi हे दिल्लीतील सफदरजंग या विमानतळावर स्वतः खाजगी विमान चालवत होते. त्यावेळी विमानात sanjay gandhi यांच्यासोबत सुभाष सक्सेना हे सहवैमानिक देखील होते. त्यावेळी sanjay गांधींचे हे विमान कोसळून त्याचा अपघात झाला आणि या अपघातात sanjay gandhi आणि त्यांच्या सहवैमानिकाचा दुर्दैवी मृत्यू झाला होता. यानंतर दुसरं नाव येतं ते madhavrao scindia यांचं. congress नेते madhavrao scindia यांचं देखील विमान अपघातात निधन झालं होतं. madhavrao scindia हे एका सभेला जात असताना त्यांच्या विमानाचा मोठा अपघात झाला होता. 30 सप्टेंबर 2001 रोजी उत्तर प्रदेशातील मैनपुरी जिल्ह्यातील भोगाव तहसीलजवळील मोटा येथे विमान अपघातात सिंधिया यांचं निधन झालं होतं. यानंतर तिसरं नाव येतं ते OP Jindal यांचं. प्रसिद्ध उद्योगपती आणि राजकारणी OP Jindal यांचंही विमान अपघातात निधन झालं होतं. 31 मार्च 2005 रोजी चंदीगडहून दिल्लीला परतत असताना OP Jindal यांचा हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला होता. जिंदाल यांच्यानंतर नाव येतं ते YS Rajasekhar Reddy यांचं. 2 सप्टेंबर 2009 रोजी आंध्र प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री YS Rajasekhar Reddy सकाळी 8:38 हेलिकॉप्टरने बेगमपेठहून निघाले होते. त्यावेळी अचानक रेड्डी यांचं हेलिकॉप्टर बेपत्ता झालं. नंतर लष्कराच्या मदतीने नल्लामल्ला वनक्षेत्रात या हेलिकॉप्टरचा शोध घेण्यात आला. 30 सप्टेंबर रोजी हेलिकॉप्टरचे अवशेष सापडले, ज्यात रेड्डी यांच्यासहित इतर 4 जणांचा मृत्यू झाला होता. रेड्डी यांच्यानंतर पाचवं नाव येतं ते बलवंतराय मेहता यांचं. gujarat चे माजी मुख्यमंत्री असलेले बलवंतराय मेहता यांचंही विमान अपघातात निधन झालं होतं. 1965च्या भारत पाकिस्तान युद्धादरम्यान मेहता यांचं निधन झालं होतं. सीमेजवळ पाकिस्तानी हवाई दलाने चुकून मेहता यांचं विमान पाडलं होतं, ज्यात त्यांचा मृत्यू झाला होता. मेहता यांच्यानंतर सहावं नाव येतं ते vijay rupani यांचं. ahmedabad मध्ये गुरुवारी अर्थातच 12 जून 2025 रोजी दुपारी air india चं विमान कोसळलं. त्या विमानात 242 प्रवासी, 2 वैमानिक आणि 10 कर्मचारी होते. तर या भीषण दुर्घटनेत gujarat चे माजी मुख्यमंत्री vijay rupani यांचंही निधन झालं होतं. दरम्यान तुम्ही जर पॉलिटिक्सशी जोडलेले असाल तर indialeader.com या वेबसाईटवर रजिस्ट्रेशन चालू झाले आहे. लिंक बायोमध्ये दिली आहे, लगेच जाऊन रजिस्टर करा आणि india लीडरला फॉलो करा आणि आपला व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपवर नक्की शेअर करा.